नमस्कार शेतकरी बांधवांनो, यात आपण लहान ट्रॅक्टर असलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. जर तुमच्याकडे 20 HP पेक्षा कमी अश्वशक्तीचा ट्रॅक्टर असेल आणि तुम्हाला त्यासाठी नांगर, उदाहरणार्थ पलटी नांगर किंवा डिस्क नांगर खरेदी करायचा असेल तर यावर किती अनुदान मिळते, पात्रता काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाडीबीटीच्या कृषी यांत्रिकीकरण उप अभियानांतर्गत ट्रॅक्टरचलित अवजारांवरील अनुदानाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण अवजारांचे महत्त्व आणि अनुदानाची रचना. तर शेतकरी बांधवांनो, नांगरणी हे शेतीतील सर्वात महत्त्वाचे काम आहे. विशेषतः लहान ट्रॅक्टरांसाठी असलेले छोटे नांगर अत्यंत उपयुक्त ठरते. या उपअभियानांतर्गत लहान नांगरांसाठी म्हणजेच 2 फळाचा पलटी नांगर किंवा लहान डिस्क नांगर किती अनुदान मिळते ते आपण बघूया. तर साधारण 2 फाळाचे नांगर यासाठी वापरले जातात. खालील अनुदान त्या लहान नांगरांसाठी लागू आहे. मोठे असल्यास त्या प्रकारे सिलेक्ट करावा, त्यानुसार जास्त अनुदान तुम्हाला मिळेल. जे ऑनलाईन वेबसाईटवरती अप्लाय करताना तुम्हाला जे तिथे तुमचे किती HPचे ट्रॅक्टर आहे तिथे सिलेक्ट करावे, त्यानुसार तुम्हाला जास्त किंवा कमी अनुदान मिळेल. इथे तुम्ही बघू शकता अवजाराचा प्रकार, शेतकरीची कॅटेगरी कोणती आहे, SC ST महिला शेतकऱ्यांसाठी किती अनुदान आहे. इथे बघू शकता मोल्ड बोर्ड नांगरासाठी 16,000 रुपयांपर्यंत मदत मिळू शकते आणि SC ST महिलांसाठी 20,000 रुपये, तव्याचा नांगरसाठी 16,000, SC ST महिलांसाठी 20,000, त्यानंतर चिजल नांगरसाठी 8,000, SC ST आणि महिला शेतकऱ्यांसाठी 10,000 रुपयांपर्यंतची मदत इथे मिळू शकते. त्यानंतर आपण बघूया नंतर अनुदान मर्यादा. हे अनुदान नांगराच्या किमतीच्या 40% सर्वसाधारण किंवा 50% आरक्षित गट म्हणजेच SC ST किंवा महिला आरक्षित गट किंवा केंद्र शासनाने ठरवलेल्या कमाल मर्यादा, उदाहरणार्थ 45,000 रुपये, यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढेच मिळणार आहे. लहान ट्रॅक्टरसाठी योग्य नांगर म्हणजेच उदाहरणार्थ 2 फाळांचा नांगर खरेदी करताना ही रक्कम खूप खूप मोठी मदत शेतकऱ्यांना करते. त्यानंतर योजनेच्या ज्या पात्रता आणि अटी आहेत त्या आपण बघणार आहोत. अर्जदार हा महाराष्ट्रातील शेतकरी असावा, स्वतःच्या नावावर सातबारा उतारा आणि 8चा उतारा असलेली शेतजमीन असावी. त्यानंतर ह्या नांगरासाठी ॲप्लाय करताना शेतकऱ्यांकडे ट्रॅक्टर असणे बंधनकारक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे अवजार ट्रॅक्टर चलित असल्यामुळे अर्जदाराकडे किंवा कुटुंबातील एका सदस्याकडे ट्रॅक्टर असणे बंधनकारक आहे. अवजारासाठी अर्ज करताना तुम्हाला ट्रॅक्टरची RC बुकची जी नोंदणी प्रमाणपत्र आहे ते अपलोड करावे लागते. त्यानंतर जर तुम्ही यापूर्वी नांगरासाठी अनुदान घेतलेले असेल तर तुम्ही पुढील 10 वर्षासाठी पुन्हा नांगरासाठी अर्ज करू शकत नाही. पण तुम्ही ट्रॅक्टरसाठी लाभ घेतला असेल तरीही अवजारासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर अर्ज करण्यासाठी लागणारी जे कागदपत्रे आहेत ते आपण बघणार आहोत. तर तुमचा 7/12 उतारा, 8चा उतारा हा जमिनीच्या पुराव्यासाठी, म्हणजे तुमच्याकडे जमीन आहे किंवा नाही, काही काही लोक फ्रॉडसुद्धा असतात, त्यासाठी हा पुरावा ते मागतात. त्यानंतर आधार कार्ड आणि आधार संलग्न बँक पासबुकची प्रत हे तुम्हाला अपलोड करावी लागते. त्यानंतर नांगराचे कोटेशन, तुम्ही ज्या डीलरकडून अवजार घेणार आहात त्याचे कोटेशन ते डीलरकडे तुम्हाला मिळते. त्यानंतर नांगराचा टेस्ट रिपोर्ट, या अवजाराचा तपासणी अहवाल हा डीलरकडेच उपलब्ध असतो. त्यानंतर ट्रॅक्टरची RC बुकची प्रत, म्हणजे ट्रॅक्टरच्या मालकीचा पुरावा, तुमच्याकडे ट्रॅक्टर आहे किंवा नाही याचा पुरावा. त्यानंतर जात प्रमाणपत्र हे केवळ SC ST प्रवर्गासाठी आहे. त्यानंतर स्वयंघोषणापत्र आणि फोटो हे सर्वांसाठी लागू आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया बघणार आहोत आपण. सर्वात अगोदर तुम्हाला mahadbt.maharashtra.gov.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यावरती आपला प्रोफाईल जे आहे ते 100% पूर्ण करायचे आहे. 100% पूर्ण करायचे म्हणजे तुमचा फोटो, तुमचं नाव, तुमचं गाव, तुमचं तालुका, जिल्हा, पिनकोड, मोबाईल नंबर, सर्व कागदपत्रे जे तिथे मागितले आहेत ते अपलोड करणे, त्याला 100% पूर्ण करा असे म्हणतात. तिथे तुम्हाला दिसते की तुमचे प्रोफाईल 80% पूर्ण आहे, 90%, 100%, तसे 100% पूर्ण करायचे आहे. त्यानंतर लॉग इन करून कृषी यांत्रिकीकरण या घटकाखाली जमीन सुधारणा पुवड मशागत अवजारे निवडा आणि त्यामध्ये नांगर निवडून अर्ज सादर करावा. त्यानंतर लॉटरी पद्धतीने तुमचा निवड केली जाते. लॉटरी पद्धतीने निवड जर झाली, लॉटरीत नाव आले तुम्हाला तर तुम्हाला पूर्वसंमतीपत्र मिळेल तिथेच वेबसाईटवरती. हे पत्र मिळाल्यावर तुम्ही नांगर खरेदी करू शकता, ते कागदपत्रे अपलोड करू शकता आणि सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर अनुदानाची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल, ते तुम्हाला सर्व कळेल तिथे. तर शेतकरी बांधवांनो, लहान ट्रॅक्टरसाठी अवजारे खरेदी करण्याची ही एक उत्तम संधी आहे. तुमच्या शेतीचे काम सोपे आणि जलद करण्यासाठी लगेच Mahadbt पोर्टलवर अर्ज करा. या योजनेबद्दल तुम्हाला काही शंका असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्या बांधवांपर्यंत पोहोचवा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.